उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने मोठी कारवाई करत महिंद्रा पिकअपमधून होत असलेली विदेशी दारूची तस्करी रोखली आहे. या कारवाईत तब्बल सहा लाख त्रेसष्ट हजार रुपयाची विदेशी दारू आणि वाहन जप्त केले आहे. गोपनीय माहितीचे आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चाळीसगाव चौफुली येथे नाकाबंदी केली. या नाकाबंदी दरम्यान संशयित पिकअप वाहन अडवून तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दारूचा साठा पोलिसांनी आढळून आला आहे.
दिनांक चार फेब्रुवारी रोजी एल सी बी पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की अंदाजे अ, सहा लाखा साडेसहा लाखाचा अ, दारूचा अवैधरित्या वाहतूक व विक्री यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये अ, जाणार आहे. त्या पद्धतीने आम्ही अ, नाकाबंदी लावली आणि संशयित वाहन ताब्यात घेतल्यानंतर बातमीमधील वर्णनाप्रमाणे आम्हाला रॉयल स्टॅग डिलक्स व्हिस्की याचे तेवीस बॉक्स आणि Imperial Blue super Superior Grain whisky याचे सात बॉक्स आणि महिंद्रा पिकअप असा एकूण साडेसहा लाखाचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सदर अ, चोरटी वाहतूक करताना मिळून आलेले अ, वाहन व मुद्देमाल व त्यातील आरोपी अ, हकीम याकूब पटेल, राहणार जळगाव, याला ताब्यात घेऊन चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिलेले आहे. महाराष्ट्र प- प्रोहिबिशन कायदा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.